ठेकेदार सेना आहे.
हां.
ही सेना शिवसेना नाही, ही ठेकेदार सेना आहे.
हां.
स्वच्छता सगळ्यात महत्वाचं म्हणजे पाणीच नाहीये.
हां. पाणीच नाही.
पाणीच नाही, मेहकरला पाणीच नाहीये.
हां. बरोबर.
मेहकरला 15-15 दिवस, 8-8 दिवस मध्ये पाणी मिळतं.
तेच विषय परत.
पुन्हा तेच ते ठेकेदार यांच्याच घरचे तीच लोक, तीच बिरादरी त्यांची.
हां. हो.
त्याच्यामुळं यांना घरचे लोक असल्यामुळं, जवळचे लोक असल्यामुळं त्यांच्याकडून हे मिंदे झाल्या.
बरोबर.
तर गाव दाखवा आणि हवं तेवढं. लोक पूर्वी म्हणायचे की 1 लाख, मी म्हणतो की एक असं गाव दाखवा आणि हवं तेवढं बक्षीस मिळवा.
हां.
जलजीवनचं काम झालेलं, पूर्ण झालेलं, यांनी योजना आणलेल्या. हो, मंत्री महोदयाच्या चिरंजीवानी ते तथाकथित शिवसेना शिंदे गट जो आहे त्या पक्षाचे ते पदाधिकारी आहेत.
हां. हां. ऋषीदादा यांनी आरोप केले.
हो हो, त्यांनी सांगितलं की मी मुंबईला जास्त राहतो.
हो.
काय झालंय आता त्यांचाच व्याप जास्त वाढलेला आहे.
सर्वांचं लाडकं नेता, महाराष्ट्राचा छोटा पुढारी घनश्याम दरोडे, विदर्भ लाईव्ह न्यूज चॅनल मध्ये तुमचं सर्वांचं मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे आपण यायचं म्हणलं की काहीतरी धडाकेबाज घेऊन येत असतो. त्याचबरोबर आता मेहकरचे आमदार आपल्या बरोबर आहेत. म्हणजे अवघे 3 महिन्यात ते आमदार झालेले आहेत. आणि बऱ्याच जणांनी, मी तुम्हाला पुढे पुढे सांगेलच, पण आता फक्त एकच सांगतोय, समजणे वालों को इशारा काफी. बाहेरून येऊन ते आमदार झालेले आहेत, म्हणजे सिद्धार्थ खरात सर ते आपल्या बरोबर आहेत. बाहेरचे आहेत बरं का मित्रांनो, पुढे सांगतो या वाक्याचा अर्थ. तर चला तर मग मित्रांनो, प्रथम तर त्यांचं स्वागत करूया. सर नमस्कार, कशात?
नमस्कार, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
एकदम छान आहे.
छान, तुमचं मनपूर्वक स्वागत. काय म्हणते रणधुमाळी, आता स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका चालू आहेत.
लोकशाहीचा उत्सव आता खऱ्या अर्थानं सुरू झालेला आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून माझ्या मतदारसंघामध्ये मेहकर आणि लोणारची नगर परिषदा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हा जो पक्ष आहे तो स्वतंत्रपणे आम्ही निवडणुका लढतो आहे आणि अतिशय चांगलं वातावरण आहे.
हा. हा. बरोबर. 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 हा.
मेहकर तर अक्षरशः लोकांनी आमचा उमेदवारच डोक्यावरती घेतलेला आहे.
बरोबर.
अक्षरशः तरुणांच्या गळ्यातला ताईत आहे आणि लोकभावनेचा त्यांना प्रचंड असा प्रतिसाद मिळतोय.
हा.
लोकांचा जर कोणी माणूस असेल आज कोणी खऱ्या अर्थानं आपला माणूस, तर तो आमचा किशोरभाऊ गारोळे हा फिक्स्ड नगराध्यक्षाचा उमेदवार आहे.
हा. हा. फिक्स म्हणजे नक्कीच.
फिक्स्ड आहे.
सर, काय काय विकासाचे अजेंडे आहेत? आता मी तो प्रश्न विचारणारच होतो, पण त्याच्या आधी मला एक प्रश्न विचारायचा आहे. मी आता तुमचा उल्लेख केला, बाहेरून आले, बाहेरून आले. अनेक मंत्र्यांच्या पोरांनी सुद्धा तुम्हाला उल्लेख केलेला आहे की आमदार बाहेर आले, बाहेरून तर आलेले आहेत, पण मेहकरला न राहता मुंबईला जास्त राहतात. नेमकं काय प्रकरण आहे सर?
हो, मंत्री महोदयाच्या चिरंजीवानी ते तथाकथित शिवसेना शिंदे गट जो आहे त्या पक्षाचे ते पदाधिकारी आहेत.
हं, हं. ऋषीदादा यांनी आरोप केलाय.
हो हो, त्यांनी सांगितलं की मी मुंबईला जास्त राहतो.
हो.
काय झालंय आता, त्यांचाच व्याप जास्त वाढलेला आहे.
हं,
त्यांचं मेहकरपेक्षा दिल्लीकडे जास्त येणं जाणं झालं असल्यामुळं ते दिल्लीत जास्त राहतात, मेहकरमध्ये कमी.
हं, हं,
त्यामुळं जे आमदार मेहकरमध्ये राहतात त्यांनी कार्यालय थाटलंय त्या ठिकाणी, शेकडो लोक दररोज त्या ठिकाणी बसतात.
हं,
दररोज या ठिकाणी लोकांचे प्रश्न सोडवण्याच्या कामी मी अक्षरशः व्यस्त असतो.
हं.
आणि असं असताना सुद्धा त्यांची गाडी इथे फिरत नसल्यामुळं आणि ते आता दिल्लीत असल्यामुळं, कारण त्यांचा व्यापच वाढलाय, खूप मोठा व्याप झालेला आहे त्यांचा, त्यामुळे त्यांना मेहकरात काय चाललंय माहित नाही.
बरोबर. हं, बरोबर. हं, बरोबर.
आणि म्हणून ते कदाचित असं माहिती नसल्यामुळे ते असं बोलले आहेत की मेहकरचे आमदार इथे नाही, वास्तव मी इथंच आहे.
पण सर इथं फिरायचं म्हणलं तर मरणाचे धुळे, कचरा आहे, घाण आहे, मग कसं फिरतील?
नाही, धुळीचा अलर्जी आहे, कोणाला आणखी अडचणी आहेत.
हं,
मेहकर शहर हे घाणीचं साम्राज्य आहे, त्यामुळे ते मेहकर सोडून बाहेर राहतात जास्त.
हं, बरोबर आहे. पण कधीतरी सर असं वाटतंय त्यांच्याकडे बी सत्ता होती, वाटतंय का काही बदल?
आता त्यांच्याकडे सत्ता होती, जर लोकांना ती सत्ता आवडली असती तर त्यांनी हा बदलच केला नसता ना.
हं, हं. पण
त्यांनी बदल केला. आणि तुम्हीच मगाशी म्हटला 3 महिन्यामध्ये, अवघ्या
हो, अवघ्या 3 महिन्यात तुम्ही आमदार झाले. हो.
3 महिन्यामध्ये मी या ठिकाणी आलो. माझं काम किती आहे यापेक्षा मी कबूल करतो या ठिकाणी का 3 महिन्यामध्ये तुम्हाला माझं कामच दिसणार नाही.
हां,
मी जे काही बोलत होतो ते लोकांना भावलं असेल, पण यापेक्षा त्यांचं काम नसणं आणि त्यांच्या प्रती लोकांचा जो काही अविश्वास होता किंवा त्यांनी जो काही भ्रमनिरास केला त्याच्यामुळेच तर लोकांनी, म्हणजे सगळ्या लोकांनी त्यांना अवेरलं आणि मला स्वीकारलं.
बरोबर. हां. नक्कीच सर, पण एकंदरीत ठीक आहे, आता झालं गेलं ते विषय. पण बरेच लोक तुम्हाला म्हणायचे म्हणजे की तुम्ही बाहेरून आलाय, बाहेरचं पार्सल बाहेर. मग काय वाटतंय बरं आता नेमकं इजड जाते का?
आता कसं आहे की लोकांनी जे पार्सल जिथं पाठवायचे त्या ठिकाणी पाठवलेलं आहे, बरोबर.
हं. मग नेमकं घरचं कुठलं आणि बाहेरचं कुठलं?
आता जे लोकांच्यासाठी काम करतं ते घरचं, ते त्यांचं.
हं.
कसं आहे, लोकशाही आहे. पंतप्रधान मोदी सुद्धा वाराणसीमध्ये निवडून येतात, ते काय वाराणसीचे रहिवासी आहेत का?
बरोबर आहे. बरोबर, बरोबर.
हा, बरोबर आहे. आता आमच्या इथे सुद्धा PV Narasimha Rao रामटेक मधून निवडून आले, ते काय रामटेकचे होते का?
हं. बरोबर आहे.
बरोबर आहे.
हं.
आझाद साहेब काश्मीरचे, ते सुद्धा इकडनं निवडून यायचे. हे लोकशाही प्रक्रियेमध्ये कोण कुठून येतो. माझ्या बाबतीत म्हणाल तर मी ताडशिवणीचा इथला बाजूचा, माझे सगळे नातेवाईक नातेसंबंध या मेहकरमध्ये आहेत. 50,000 नातेवाईक आहेत माझे, 50,000, 50,000.
50,000 म्हणजे एखाद्याचा मतदारसंघ जेवढा नसेल तेवढं.
माझा मतदारसंघच इतका मजबूत आहे, नातेवाईकांचाच मतदारसंघ आहे माझा.
बरोबर,
मला तर वाटतं माझ्या एवढे समृद्ध नातेवाईक फारच कुणाचे कमी असतील. दुसरं असं, अहो हे आत्ता तालुका झालाय, माझा पूर्वीचा तालुका मेहकर होता.
बरोबर. हां,
आम्ही शाळेत होतो 12वी पर्यंत आमचा मुक्काम पोस्ट ताडशिवनी आणि तालुका मेहकर असायचा.
हां. बरोबर.
आता या याच्यामध्ये तो सिंदखेड राजा झाला, त्याला तो एक टेक्निकल विषय आहे, पण आमचं सगळं येणं जाणं नातेसंबंध सगळे एकच आहे.
बरोबर, बरोबर. हं. हा, बर. बरोबर आहे.
त्यामुळे बाहेरचा अजिबात उमेदवार नाही, मी घरचा आहे, इथला आहे, मला स्वीकारलं घरचा म्हणून. आणि जे इथले जे तथाकथित समजायचे त्यांना लोकांनी बाहेर काढलं.
हा. बरोबर आहे. पण निश्चित साहेब, आज आम्ही बघतोय कुठेतरी तुमच्या आरोप होतोय की पैसे आले नाहीत, पैसे जात आहेत कुठे, नेमकं काय प्रकरण आहे आरोपाचे?
नाही, मला ते काही लोक म्हणतात, विशेषतः ते पाठीमागचे जे काही स्वतःला विकास पुरुष, विकासाचे महापुरुष, महामहिम पुरुष, त्यांच्या खूप खूप उपाध्या म्हणजे त्यांना उपाध्या लागलेल्या आहेत.
हा. हा. पदवी. हा.
विकासाचे महामेरू, विकास आणि जणू ते एकच आहेत. आता तुम्हाला सांगू का, तुम्ही जरा माझ्या मतदारसंघामध्ये फेरफटका मारा आणि बघा गावातली जलजीवन योजना जी आहे तिचं काय झालं.
हा. हा.
मला असं एक तरी गाव दाखवा ह्यांनी आणलेला जलजीवन योजना त्या ठिकाणी पूर्ण झाली.
हा.
आणि तुम्ही मला असं गाव दाखवा आणि हवं तेवढं, लोक पूर्वी म्हणायचे की 1 लाख, मी म्हणतो की एक असं गाव दाखवा आणि हवं तेवढं बक्षीस मिळवा.
हा.
जलजीवनचं काम झालेलं, पूर्ण झालेलं, यांनी योजना आणलेल्या, जे विकास पुरुष जे म्हणतात, हो, हवं तेवढं <laughs> एक गाव दाखवा आणि हवं तेवढं बक्षीस मिळवा, पाहिजे ते.
बरोबर आहे. लोक तरी आकडे ठरवतात, तुम्ही हवं तेवढं. <laughs> हवं तेवढं. हा.
तुम्ही आता फिरणारच आहात की नाही, मग फिरा.
बरोबर बरोबर.
असा यांचा विकास आहे.
हा.
यांनी जे काही सार्वजनिक बांधकाम, जी काही कामं आणली, जी काही रस्त्याची वगैरे कमिशनची जी काही कामं आणली, ती त्यांनी म्हणतात, त्यांचं असं म्हणणं की तो विकास आहे, तो आम्ही विकास केला.
हा. हा.
बरं, जी आणली तर आणली, ठीक आहे, चला आणली तुम्ही कमिशनची आणली तर आणली, पण मग कामं किती पूर्ण झाली?
हा. बरोबर आहे.
अशी पूर्ण झालेली काम दाखवा आणि त्याच्यातही हवं तेवढं बक्षीस मिळवा.
हा.
अशी योजना मेहकरमध्ये मी सुरू करत आहे.
बरोबर. बरोबर आहे. म्हणजे दोन योजना तुम्ही चालू केलेल्या आहेत मेहकरमध्ये. बरं, नक्कीच साहेब, आता बघा मेहकर आहेच, पण मेहकर सगळ्यात मोठा तालुका आहे. वाटतोय का काय बदल, म्हणजे विकासाच्या बाबतीत गटर लाईन असेल, पाण्याचा प्रश्न, अजून काही प्रश्न?
मी तुम्हाला सांगतो दोन गोष्टी आहेत. मेहकर मतदारसंघाचा आमदार म्हणून मी बोलतो की गेल्या 15-20 वर्षापासून मेहकर संघ अतिशय मतदारसंघ जो आहे, दोन्ही तालुके, आता मी आमदार दोन्ही तालुक्याचा असल्यामुळे मी बोलतोय की खूपच मागासले राहिलेले आहेत.
हा. हं, हं. बरोबर. हा.
विकासाचा जो विषय आहे, विकास म्हणजे रोड, रस्ते आणि शासकीय इमारती नाही.
यांनी विकास नाही. बरोबर.
इथला जो मानव विकास निर्देशांक जो असतो त्याला ह्युमन इंडेक्स म्हणतो.
हो. बरोबर.
ह्युमन इंडेक्स जो आहे तो बुलढाणा जिल्ह्याचा मुळात कमी आहे आणि त्याच्यातल्या त्याच्यात हा जो मेहकर आणि लोण, त्यातल्या त्यात लोणार तर खूपच कमी आहे, पण मेहकर मतदारसंघाचा एकूणच जो इंडेक्स आहे तो राज्य सरासरीपेक्षा जो मागासले आहेत, मागासल्यामध्ये मागासल्याचा हा ह्युमन इंडेक्स आहे.
बरोबर. बरोबर. हं. बरोबर.
थोडक्यात या ठिकाणी मानव विकासाच्या दृष्टीनं म्हणजे शाळा, रस्ते, पाणी, आरोग्य,
हा.
बरोबर.
रोजगार, शेतीच्या समस्या, रस्ते, शेतरस्ते, पांदन रस्ते, हा जो पायाभूत असतो विकास, विकास हा असा असतो.
हं, हं, हं.
विकास फक्त समृद्धी महामार्ग आला तो काय यांनी आणला नाही, तो तिथून गेला इथून, त्याच्यानंतर <laughs> बरोबर आहे, ते म्हणतात आम्हीच आणला.
बरोबर. <laughs>
आता ह्याला काय म्हणायचं, आता समृद्धी महामार्ग आम्हीच आणला, आता कसं बोलायचं यांना विकास, काय म्हणायचं या महापुरुषांच्या बद्दल, असा विकास आहे यांचा. दुसरं जे काही मी तुम्हाला सांगितलं जलजीवन, जलजीवन पूर्ण
म्हणजे यांनी थोडक्यात अख्ख्या महाराष्ट्राचा अभ्यास केला तर समृद्धी.
जिथं कमिशन तो त्यांचा विकास.
हं,
आणि जी काही मिंदे सेना, गद्दार सेना, शिवसेना जी आहे ना, घरफोडी सेना ज्याला म्हणू आपण, बरोबर आहे, त्या सगळ्यांचा विकास हा असाच कमिशन बाजांचा.
हं, हं, हं,
ऍक्च्युली ही खरं म्हणजे ठेकेदार सेना आहे, ही सेना शिवसेना नाही, ही ठेकेदार सेना आहे.
हं, हं. पण हे तर म्हणतात आमची खरी शिवसेना आहे साहेब.
ठेकेदार सेना आहे ना, सगळे ठेके त्यांचे, त्यांना चिकटलेले ठेक्याशी संबंधित सगळे गट, कॉन्ट्रॅक्टर, सब कॉन्ट्रॅक्टर, लीज केलेले, सब लीज केलेले, असे कॉन्ट्रॅक्टर, सब कॉन्ट्रॅक्टर अशांची ठेकेदार सेना आहे.
ठेकेदार सेना. हं, बरोबर. ठेकेदार. बरं, नक्कीच एकंदरीत बघा साहेब, आज मेहकरचा तर परिसर बघतोयच आपण.
यस.
पण कुठेतरी अतिक्रमणामुळे गोरगरिबांची घरं गेलेत का?
हा, मी मगाशी बोलत होतो की हा जो विकासाचा जो बॅकलॉग आहे तो ग्रामीण भागात तर प्रचंड आहे, परंतु ज्या नगर परिषद आहेत तिथे सुद्धा हा तसाच आहे.
हां. हां, हां. हां. बरोबर.
म्हणजे आता मेहकर आणि लोणार माझ्याकडे दोन ज्या नगर परिषद आहेत तिथे तुम्ही बघा घाणीचं साम्राज्य, अस्ताव्यस्तपणा, अस्वच्छता, सगळ्यात महत्वाचं म्हणजे पाणीच नाहीये.
हां. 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 पाणीच नाही.
पाणीच नाही, मेहकरला पाणीच नाहीये.
हां. बरोबर.
मेहकरला 15-15 दिवस, 8-8 दिवस मध्ये पाणी मिळतं,
इतकी भयंकर परिस्थिती.
पाणीच नाहीये ना.
हो.
आता पेनटाकळी धरण आहे आमच्या इथं आणि पैनगंगा नदी आहे, पैनगंगा नदीला अक्षरशः पाण्याचा फ्लो आहे, बरोबर.
हां. बरोबर आहे, बरोबर.
पेनटाकळीचं धरण ओव्हरफ्लो झालेलं आहे.
बरोबर. तरी प्यायला पाणी.
ओव्हरफ्लो झालेलं पाणी आम्ही या सोडल्यामुळं नदीला पूर आला, त्यामुळे काही घरांना आम्ही सावरलं, त्यांना इकडं आणून ठेवलं.
बरोबर. हो.
परंतु इतकं पाणी, इतकं महापूर आणि मेहकरला पाणी नाही. याचं कारण व्यवस्था यांनी राबवली नाही.
बरोबर.
जे काही कॉन्ट्रॅक्टर पुन्हा तेच, पुन्हा तेच ते ठेकेदार यांच्याच घरचे, तीच लोक, तीच बिरादरी त्यांची, त्याच्यामुळं यांना घरचे लोक असल्यामुळं, जवळचे लोक असल्यामुळं, त्यांच्याकडून हे मिंदे झाल्यामुळं त्यांना बोलता आलं नाही.
हां. बरोबर, तेच विषय परत. हां. हो. बरोबर. बरोबर.
त्यामुळं मेहकरचा विकास जो आहे तो ठप्प झालेला आहे. अहो, पाणी देऊ शकले नाही यांनी.
बरोबर आहे, बरोबर.
मेहकरला अद्याप पाणी देण्याची सुद्धा व्यवस्था केलेली नाही. मग डिवायडर सोडा, शिवाजी महाराजांचं उद्यान डिवायडर नसल्यामुळं अपघात होतात.
हां. हो, डिव्हायडरचं तर कुठे पत्ताच नाही तालुक्यात. हो.
त्याचा आता आम्ही सुरू केलंय. आता आम्ही माझ्या कार्य एक वर्ष मला होतंय, त्यामध्ये आता बाकीच्या ज्या काही गोष्टीचा अभ्यास मी केलेला आहे, त्याच्यावर मी काही प्रस्ताव योग्य त्या ठिकाणी पाठवलेले आहेत.
बरोबर. हां.
आणि मेहकर शहरामध्ये म्हणजे रस्ता, अंतर्गत रस्ते, सिमेंटचे रस्ते, पाण्याची व्यवस्था करण्यासंदर्भात आता आम्ही शासन पातळीवरती लक्ष घातलेलं आहे.
हं. बरोबर.
त्याचबरोबर जे नाले आहेत, नाल्या स्वच्छता इथे अजिबातच नाही. मी आता आमदार असताना सुद्धा मेहकरला मी 2 वेळा फेरफटके मारले, त्यावेळेस अक्षरशः गटारांचं शहर की काय, गटार गटार, आणि तिथे जाताना तुम्ही नाक दाबून जाता अशा प्रकारची स्थिती.
बरोबर आहे, बरोबर. बरोबर.
मी स्वतः गवळीपुऱ्यामध्ये फिरलो होतो, त्यानंतर मोमीनपाड्यामध्ये फिरलो. पाऊस जेव्हा या ठिकाणी अतिवृष्टी झाली होती त्यावेळेस प्रचंड नालेची नाले तुंबले, मग पाणी कुणीकडे पण ते नाले बंद झाल्यामुळं, हा ते नाले गच्च झाल्यामुळं, बंद झाल्यामुळं ते नाले ओव्हरफ्लो झाले आणि ते जे घाण पाणी आहे बरोबर साचलेलं, ते लोकांच्या अक्षरशः घरामध्ये गेलेलं आहे.
बरोबर आहे. म्हणजे लोकांच्या घरात सुद्धा पाणी गेलं. हो. बरोबर आहे. बरोबर. हां. बरोबर.
हे मी स्वतः पाहिलेलं आहे. आणि मी तेव्हा माझ्या लक्षात आले की अरे रे, ही जी अवकाळा जी आहे यांच्या म्हणजे त्याचा काय म्हणतो आपण नियोजन शून्य कारभारामुळं, अदूरदृष्टीपणामुळं आणि लोकांच्या प्रती अप्रामाणिक राहिल्यामुळे झालेली आहे.
हां. बरोबर आहे. पण एकंदरीत बघायला गेलं तर मेहकर इथं MIDC आहे, पण ती अजून चालू नाही साहेब.
नाही, आपण बरोबर प्रश्न विचारला की जी MIDCचा तुम्ही मला विचारला होता प्रश्न, तुम्ही मला त्यावेळेस प्रश्न विचारला होता, मला आठवतंय की इथली MIDC हो खरीच आहे.
हा. म्हणजे रोजगारांचा खूप मोठा प्रश्न. हो. बरोबर.
1989ला MIDC इथे मंजूर झाली.
हा.
त्यावेळेस त्यांना 53 एकर जागा पण दिली, 53 एकर.
बरोबर, बरोबर.
ती सगळीच्या सगळी जमिनी अतिक्रमण केली, त्यामुळे काहीच नव्हतं.
हा.
आता मी आल्यानंतर ते अतिक्रमण काढलेलं आहे. तिथे जवळपास आता 50 एक गाळे जे आहेत MIDCचे ते उपलब्ध झाले, अतिक्रमण हटवलेलं आहे.
हा.
आता त्याच्या जाहिराती येऊन या ठिकाणी आता MIDC आता खऱ्या अर्थानं मी एका वर्षात सुरू करतो आहे.
आत्ता आता बरोबर. नक्कीच तुम्ही MIDC चालू करणार आहात. पण आता एकंदरीत बघा, पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांचं सत्तेत येण्या अगोदर तर एक शब्द होता की मला घराणेशाही नकोय. आणि आज बीजेपीच्या बऱ्याच नेत्यांमध्ये बघा की आमदारांच्या पत्नी, आमदारांचे मेहुणे, आमदारांचे हे कोणी नातेवाईक असेल, कोणी बी असो, भाऊ बहीण कोणी असो बरं का, तर त्यांना उमेदवारी दिली जाते. खरं तरी कार्यकर्त्यांची निवडणूक आहे, मग कुठेतरी जनतेची फसवणूक केली जाते का?
नाही, आता हे कसं आहे,
हा.
पंतप्रधान मोदी असतील, ते स्वतः जरी असले पण त्यांची सगळी जी काही खालची जी काही नेते मंडळी आहे, अमित शहा पासून घ्या तुम्ही, अमित शहा असतील तुम्ही नाव घ्या तिकडलं आणि त्यांचा प्रमुख नेता घ्या, अगदी माया मेहकर पासून घ्या तुम्ही, म्हणजे आमचे माजी आमदार असतील किंवा आताचे आजी जे सगळे नेते आहेत, तुम्ही महाराष्ट्राचं राजकारणही पहा, सगळीकडे पहा.
हा. बरोबर, बरोबर. बरोबर. हा, हा. हा. हा.
आता ही कॉमन गोष्ट झाली, त्याच्यावर आता बोलूनही काही फायदा राहिलेला नाही, कारण हे इतकं बोलताना बोलण्यासाठी बोलतात, प्रत्यक्षात करणीला मात्र ते कोणी चुकत नाही.
बरोबर. <laughs> हं.
त्या पद्धती त्या दिशेनंच हे राजकारण चाललेलं आहे.
बरोबर आहे. बरोबर आहे.
घराणेशाही इस्टॅब्लिश झालेली आहे. नव्हे, यांनी अधिक ती मजबूत केली आता.
पण यांना तर घराणेशाही नको होती. हा.
यांनी ही घराणेशाही हे तरी आपण तरी थोडेफार इकडे तिकडे करत होते पूर्वीचे पक्ष, यांनी घराणेशाही आणली पण, पक्की पण केली आणि ती आता त्याच्यावर स्टॅम्पिंग पण मारलेलं आहे.
हा. पण साहेब आता प्रश्न आहे का कार्यकर्त्यांनी काय करायचं मग?
कार्यकर्त्यांनी सतरंजा उचलायचं, त्यांची कामं करायची, दादा मामा काका म्हणून त्यांच्या मागं, भाऊ भाऊ म्हणून त्यांच्या मागं राहायचं.
<laughs> हं,
कार्यकर्त्यांचं याच्यामध्येच भविष्य आहे, दुसरं काय आहे कार्यकर्त्यांना काय करताय?
हं. म्हणजे आता कार्यकर्त्यांना उमेदवार नाही होणार.
काहीच नाही, काहीच नाही.
पण मला सांगा, आता तुम्ही आमदार आहात, 3200 कोटी देवेंद्र फडणवीस साहेबांनी मंजूर केले, खरंच शेतकऱ्यांपर्यंत आलेत का?
नाही, हे तर मी मगाशी म्हणजे जेव्हापासून त्यांनी योजना जाहीर केली, ही फसवी योजना आहे, मृगजळ आहे. आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब हे डोळ्यात अंजन घालायला एकदम तत्पर असलेला माणूस आहे.
हा.
खूप खोटे बोलतात ते.
हो.
हा, खूप खोटे बोलतात ते ऍक्च्युली.
म्हणजे आपल्या डोळ्यातलं पाणी निघून देणार नाही ना अंजली.
हा, अक्षरशः ते त्याच्यामध्ये ते पटाईत आहेत, खूप हुशार मुख्यमंत्री आहेत या बाबतीत त्यांना म्हणायचं.
हा. <laughs>
शेतकऱ्यांना यांनी काहीच दिलेलं नाही. यांनी काय केलं, 8500 जे आहे ना, NDRF आणि SDRF ह्या दोन गाईडलाईन महाराष्ट्र शासनाच्या आणि केंद्र शासनाच्या, त्याच्यामध्ये त्यांनी प्रति हेक्टरी 8500 जे आहे ते त्यांनी अनुदान दिलेलं आहे.
हा. बरोबर. बरोबर. हा.
8500.
हा.
माझ्याकडे जेव्हा 25 जूनला पाऊस झाला होता अतिवृष्टी, आणि 22 जुलैला लोणार तालुक्यात झाला होता, ते पहिल्यांदा खरं म्हणजे अतिवृष्टीने दस्तक ही माझ्याच तालुक्यामध्ये दिलेली आहे.
हा. बरोबर. हा. बरोबर.
पहिल्यांदा महाराष्ट्रात पहिल्यांदा अतिवृष्टी ढगफुटी ही माझ्या तालुक्यात झालेली पहिल्या इथं.
हा. हो. इथं इथं.
आणि मग त्या याच्या अनुषंगानं मला हे प्रश्न लक्षात आले. मग त्यावेळेस काही जमीन खरडून गेली, पाणीच पाणी झालं, नुकतंच लोकांनी पेरणी केली होती, थोडं उगवलं होतं, ते पण निघून गेलं, म्हणजे फटका बसला त्याला.
हा. हा, ते पण गेले.
मग त्यावेळेस तो काही फटका बसतो त्याला पूर्ण त्याचं नुकसान भरपाई नसते ती, तर त्याच्या अनुषंगानं जी काही भरपाई असते, थोडीफार नुकसान भरपाई, ती 8500 त्यांनी ठेवली, ठीक आहे, काही हरकत नाही आमचं.
हा. हं. हा.
मग यांनी काय केलं, नंतर सांगितलं की नंतर काय झालं, जूनमध्ये, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर आणि ऑक्टोबर इथपर्यंत पाऊस पडत राहिला आणि त्यामुळं उरलं सुरलं जे काही शेतकऱ्यांचं नुकसान होतं ते मेहकरत नाही, बुलढाणात नाही, जवळजवळ अर्ध्या पाऊण महाराष्ट्रामध्ये अतिवृष्टी झाली.
हा. बरोबर. पीक होतं. बरोबर बरोबर.
मग हे नुकसान मोठ्या प्रमाणात झालं.
हो.
याने काय केलं, 8500 प्रति हेक्टरी एकूण झालेलं नुकसान, त्याला द्यावयाचा लागण्यासाठीचा येणारा खर्च, त्याचं केलं कॅल्क्युलेशन बरं का.
हा. हा. <laughs>
त्याच्यात त्यांनी आणखी एक योजना आणली. ते काय म्हणले की 18,500 आम्ही शेतकऱ्याला देऊ लागलो.
बरोबर.
किती? 18,500 प्रति हेक्टरी.
हा.
18,500 म्हणजे 8,500 ते आणि 10,000 पुन्हा दुसरे देऊ, म्हणजे ते झाले 18,500.
हो. हा. हं.
आणखी त्यांनी एक असंच एक भन्नाट एक दाखवलं की 30,000 आम्ही शेतकऱ्याला त्याच्या विहिरीला देऊ बरं का.
हा. 20,000.
ते सुद्धा भन्नाट आयडिया.
हा.
या दोन्ही जे वरचे 8,500 प्लस ते 10,000 आणि ते 30,000 हे त्यांनी नरेगामध्ये देण्यात येऊ असं सांगितलं.
हं. हा.
आता नरेगा तुम्हाला माहिती कशी गोंधळाची योजना आहे ती, केंद्र शासन राज्य शासन, म्हणजे यांनी काय केलं, नुकसान झालेल्या सगळ्या हेक्टर्सचं कॅल्क्युलेशन करून त्याला मल्टिप्लाय करून जो येणारा खर्च आणि यांचं पॅकेज हे सारखं सारखं.
बरोबर. <laughs> हा. बरोबर. हां, ते सगळं धरून. बरोबर, बरोबर.
कळलं?
हो.
किती हुशार आहे म्हणायचं की नाही यांना?
<chuckles> मग शेतकऱ्यांना कवर पण याचं गणित समजलं नाही पाहिजे.
असे हे हुशार मुख्यमंत्री आहेत. शेतकरी बिचारा भोळा बाबडा आहे ना.
हां.
शेतकरी भोळा आहे म्हणून तर त्याची लुबाडणूक करतात ना राजकारणी मंडळी.
बरोबर, बरोबर. पण एकंदरीत बघा आता लाडकी बहीण आहे. आता वाटतंय का लाडक्या बहिणी लाडक्या दाजीला साथ देते? का वाटतंय या बहिणी फक्त राजकारणापुरतेच आहेत?
नाही, राजकारणात या लाडक्या बहिणीचा त्यांना या मागच्या निवडणुकीमध्ये खरंच फायदा झाला, कारण योजना नवीन होती आणि लाडक्या बहिणी म्हणजे गोरगरीब ज्या महिला आहेत त्यांच्या खात्यामध्ये यांनी शासनाच्या ट्रेझरीतला जो पैसा आहे, जो बेकायदेशीर आहे ऍक्च्युली, तो त्यांनी काढला.
हां. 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 बरोबर.
राजकारणामध्ये त्यांनी तो गैरवापर केलेला आहे आणि तो गैरवापर करून जो काही पैसा या शासनाने म्हणजे मागच्या मिंदे सरकारने जो काही केला हा कार्यक्रम उपद्व्याप, त्याला अर्थातच देवेंद्र फडणवीस यांची साथ होती आणि त्याला साथ ही केंद्रातले जे काही सरकार आहे त्याची पण होती, कारण तोच मॉडेल त्यांनी तिकडं हे केलंय.
हं. बरोबर.
यांना निवडणुकीचं हे जे मॉडेल म्हणतो ना, निवडणूक मॉडेल यांनी डेव्हलप केलं सरकारी खर्चातून, सरकारी खर्चातून, जे की अनियमितता आहे.
हां, निवडणुकीत मग. <chuckles> बरोबर.
खरं म्हणजे या विषयाला Election Commission of India ECI आणि न्यायालय डोळ्यावर पट्टी बांधून का बसलाय मला समजत नाही.
हां. बरोबर आहे.
आता बिहारमध्ये जे झालं किंवा महाराष्ट्रातल्या लाडक्या बहिणीचा पैसा वाटप झालं, खिरापत वाटप ही शासनाच्या ट्रेजरीतली, ही अतिशय म्हणजे बेकायदेशीर आहे, बेकायदेशीर आहे.
हां. हां. दुर्दैवी गोष्ट. बरोबर.
लोकांना प्रभावित करण्यासाठीची शासनाच्या ट्रेझरीतले, शासनाचे म्हणजे तुमच्या आमच्या जनतेचे पैसे अतिशय वाईट पद्धतीनं जे काही अशा भूल थापा देऊन शासनाचा पैसा जो वाटप आहे तो चुकीचा आहे.
हो. हं.
त्याच्यामुळं इलेक्शन हे फेअर अँड
आणि फेर बरोबर.
फेअर होऊ शकत नाही, बरोबर आहे. त्याच्यामुळं यांनी प्रभावित केलं हे चुकीचंच आहे. खरं म्हणजे ही इलेक्शन जे काहीच करायचं नसतं ना, याच्यामध्ये काय झालंय, प्रभाव येतात.
बरोबर. आचारसंहिता लागल्यावर काहीच करायचं नसतं. बरोबर आहे. हो.
काय कारण आहे तुम्ही लोकशाहीच्या प्रक्रियेमध्ये मुख्यमंत्री असतील किंवा पंतप्रधान असतील, सर्रास हे शासनाचे पैसे देत आहेत.
बरोबर. बरोबर.
अत्यंत चूक, अत्यंत चूक आहे, हे चूक आहे.
हो. आणि बरोबर आहे.
बरं ठीक आहे, चला. त्याच्यामुळे काय झालं की जे काही ते पैसे महिलांच्या खात्यात पडल्यामुळं आणि गोरगरीब महिलांना त्यावेळेस एवढे पैसे जे आहेत त्यांनी काय केलं की 2-3 महिन्याचे एकत्र केले, साचवले आणि मग एकदम त्यांच्या खात्यात गेले निवडणुकीच्या काळात.
हां. बरोबर.
त्याचा प्रभाव निश्चित पडला ना महिलांवर.
पण काय वाटतं बरं सर, ही निवडणुकीपुरतीच लाडकी बहीण मर्यादित राहील?
नाही नाही, हे पहा, आता त्यांनी योजना आणली, आता ते बंद करू शकत नाहीत आणि बंद केली तर त्याचा परिणाम त्यांना भोगावा लागेल.
हां.
पण ही योजना मुळात म्हणजे आणली त्यांनी निवडणुकीचं ध्येय समोर ठेवून महिलांना वश करण्यासाठी, आर्थिक त्यांना प्रलोभन देण्यासाठी, निवडणूक जिंकण्यासाठी केली.
पण बरोबर आहे. हां.
चुकीची योजना आहे, आता ते बंद करू शकत नाही, ही फॅक्ट आहे. दुसरं असं, त्याच्यामुळे शासन अडचणीत आला, हा दुसरा भाग.
आता काय झालं, यांनी सांगितलं की आम्ही जास्त देऊ, 2100 देऊ, कंटिन्यू ठेवू, हे चला, हे सगळं करताना घरघर
हा. हा. आता मध्ये तर म्हणत होते सरकारच्या तिजोरीत पैसे नाहीत, पैसे नाहीत.
नाही ना, नाही नाही, पैसे नाही ना, खरंच नाहीये.
हा. बरोबर. पण एकंदरीत बघा, लाडके बहीण ठीक आहे, पण कुठेतरी 65 वर्षाच्या पुढं पैसेच नाही, मग लाडक्या बहिणी दुरावा होतोय का?
नाही, यांनी काय केलं, निवडणूक जिंकण्यासाठी त्या काळामध्ये काहीच मागं पुढे पाहिलं नाही.
हा. हा. हा.
महिला दिसेल तिला पैसे देऊन तिला फक्त मतदान घेण्यासाठी याने तो कार्यक्रम केला.
हम्म, हम्म. तिजोरी मोकळी केली.
हा, आता जवळपास त्याचं मला वाटतं 50-60 लाख महिला त्याच्यातून त्यांनी काढलेल्या आहेत.
हम्म.
टेक्निकल भाग आहे, मला त्याच्याबद्दल जास्त काही बोलायचं नाही, पण अशा योजना आणून
पण सर आता बघा, अजितदादा तर मागच्या आठवड्यात म्हणायचे तिजोरीत पैसा नाही, शेतकऱ्यांनी कर्जमाफी मागू नका, आणि ते 1800 कोटीचा घोटाळा डायरेक्ट 300 कोटीत. आणि मग महाविकास आघाडीमध्ये एखादा नेता असला की लगेच त्याच्या मागे ईडी, मग यांना वाटत ना महायुतीत ईडी नाही का?
नाही, तेच ना, आता आमचा तो बाबू, दुसऱ्याचं ते कार्ट.
हा. बरोबर बरोबर.
आता बाकीच्या काही जरा जरी काही दिलं तर म्हणजे आपलं ठेवायचं झाकून आणि दुसऱ्याचं पाहायचं वाकून वाकून, म्हणजे वाकूनच नाही तर वाकून वाकून वाकून, म्हणजे जेवढं जमेल तेवढं पहा वाकून वाकून, आणि आपलं सगळं झाकून झाकून झाकून, असं ते सगळा कारभार चालू आहे.
हा. बरोबर. <chuckles> बरोबर. झाकून ठेवायचं. बरोबर बरोबर.
त्याच्यामुळं हे जे आहे हे सगळे फसवे लोक आहेत.
हं. हा.
हे फक्त स्वार्थासाठी एकत्र आलेले स्वार्थांधांची ही टोळी आहे आणि महाराष्ट्राला अक्षरशः त्यांची लुबाडणूक करून, फसवणूक करून महाराष्ट्र गर्तेत घालणारं हे सरकार आणि ही यांची टोळी आहे.
हा. आता उद्धव हा. बरोबर आहे. उद्धव ठाकरे साहेबांनी जेव्हा कर्जमाफी केलते तेव्हा ठीक आहे, काय केले असेल तेव्हा केले असेल, पण तेव्हा बरेच टीका केलती आणि आता ते म्हणतायत 8 महिन्यांनी आम्ही कर्जमाफी करू, मग कुठेतरी तफावत
नाही, हा अतिशय स्टंट आहे एक प्रकारचा.
हा.
मला तर ते आंदोलनकर्ते स्टंट वाटतात.
हा.
ज्यांनी आंदोलन केले ना तोही स्टंट आहे, ते त्यांचाच पार्ट अँड पार्सल होते. कारण ते जेव्हा तिकडे होते त्यांच्या सरकारमध्ये मागच्या वेळेस काही काळ ते राज्यमंत्री होते, नंतर आमदारही होते आणि शेवटपर्यंत त्यांना वाटत होते की मला मंत्री करतील, काहीतरी करतील.
हा.
मग ते नाही केलं त्यांना आणि मग आता चिडले, ते उभे राहिले, पडले. पडल्यानंतरही पण ते संबंध तेच आहेत ना, त्याच्यामुळे त्यांनी ते सो कॉल्ड जे आहे म्हणतो ना, तथाकथित जे काही शेतकऱ्यांचं बस बस बस, हा, त्यांनी आंदोलन केलं, लोकांचा अँगर जो आहे, राग आहे, तो काढला, त्यांनी काढण्याचा प्रयत्न केला आणि तिकडे जाऊन सेटलमेंट करून आले.
हो. म्हणजे असं की मी मारल्यावानी करायचं, तू रडल्यावानी कर. हा. हं. बरोबर.
आणि काय केलं त्यांनी, तर म्हणाले की 6 महिन्यानंतर यावर निर्णय घेण्यात येईल.
हा. हा.
कधी? 6 महिन्यानंतर, जून नंतर.
बरोबर बरोबर.
बरोबर आहे?
तोवर सर्व निवडणुका वगैरे होऊन जातात.
नाही नाही, जून नंतर निर्णय घेण्यात येईल, तोपर्यंत 31 मार्चच्या आत सगळ्या शेतकऱ्यांनी त्यांच्यावर असलेलं कर्ज हे फेडावं.
हा. बरोबर.
सुंदर आहे की नाही खेळी आता ही?
<laughs> कर्ज फेडा आणि मग तुम्ही कर्ज माफ करणार.
असे हे आमचे नेते, असे हे आमचे नेते आणि त्यांना आश्वासन देणारे त्यांचे नेते.
बरोबर.
बरोबर आहे. आता ते जेव्हा तिकडे होते आणि आता इकडे आले, आता त्यांना शेतकरी दुःखात दिसतोय.
हं.
त्यावेळेस शेतकरी काय आनंदानं उड्या मारून नाचत होता काय?
बरोबर आहे.
उड्या मारत होता का शेतकरी तेव्हा आनंदानं?
तेव्हाही दुःख. हां.
आणि आता शेतकरी यांना अडचणीत दिसतोय.
बरोबर, बरोबर.
बरोबर आहे. अशी परिस्थिती आहे.
हां.
सर, काय वाटतंय बरं, शेवटचा जाता जाता एक प्रश्न विचारतो, 5 वर्षात मेहकरचं काय विजन असेल?
तुम्ही बघाल की आता मला 1 वर्ष पूर्ण होत आहेत उद्या 23 तारखेला.
हा.
23 तारखेला निकाल लागलेला आहे मागच्या वर्षी आणि मला 23 तारखेला 1 वर्ष पूर्तता होते आहे. या 1 वर्षामध्ये मी संपूर्ण मतदारसंघातले जे प्रश्न आहेत ते सगळे प्रश्न समजून घेण्यामध्ये मला यश आलेलं आहे.
सर, बऱ्याच मुलांना तुम्ही रोजगार दिलाय असंही ऐकलं.
हो, मी गावामध्ये जवळजवळ आता बहुतेक सर्व गावामध्ये मी गेलेलो आहे. अजूनही 2-4 गावं आहेत तिथं मला जाता आलेलं नाही.
हं,
तर मी गावं आणि इथला जो भौगोलिक जो आहे तो सगळं माझी पाहणी झालेली आहे. तिथले प्रश्न, शेती, रोजगार, त्या भागातले जे काही प्रलंबित असलेले प्रश्न, रस्ते, शेतरस्ते, पाणंद रस्ते ह्या विषयावरती मला आता जाणीव झालेली आहे.
हा, हा,
म्हणजे मला कळलेलं आहे आणि हे प्रश्न घेऊन मी आता वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मवरती ते मांडलेले आहेत.
हं. ओके.
आणि इथून पुढे मी त्याच्यावर आता कोणत्या प्रश्नावर जास्त जोर द्यायचा, कुठला पुढे घ्यायचा, हे विधानमंडळात असेल, त्या त्या मंत्र्याकडे असेल, त्या त्या प्लॅटफॉर्मवरती हे प्रश्न मी मांडणार आहे.
बरं.
आणि मी माझं दिलेलं जे कमिटमेंट आहे, मी या मतदारसंघाला, मेहकरला महाराष्ट्राच्या नकाशावर आणीन, हे जे मी तेव्हा म्हटलेलं होतं तेच मी आजही म्हणतो की मेहकरला
हं, हं.
महाराष्ट्राच्या नकाशावर मेहकरला आणीन म्हणजे आणीन म्हणजे आणीनच.
बरं. नक्की सर, तुमच्या प्रयत्नांना यश येऊ दे, ईश्वरचरणी प्रार्थना करतो. फक्त जाता जाता एकच विचारतो, हे मुंबईत राहून करणार आहेत का मेहकरमध्ये राहून?
कोण मी?
<laughs> हा.
अहो मी मेहकरमध्येच आहे. तुम्ही माझं कार्यालय बघा.
नाही, म्हणून नाही.
आता मुंबईमध्ये आहे का? मुंबई महाराष्ट्राची राजधानी आहे, बरोबर आहे.
हं, बरोबर.
मुंबईला कॅपिटल आहे, मुंबईला मंत्री राहतात, मुंबईला मुख्यमंत्री राहतात, मुंबईला असेंब्ली होते, मुंबईला अर्थसंकल्प होतो आणि मुंबईला माझं घर पण आहे.
कुठे राहिला तरी विकास दिसणार आहे. हा, कुठे राहिला तरी.
माझी पत्नी मुंबईला राहते, मुलं मुंबईला राहतात. त्यामुळं हा जो रोख आहे तुमचा की मुंबईला, हो मुंबईला मी, माझं मुंबई कॅपिटल आहे ना सर्वार्थानं.
तुमचे बरोबर आहे.
माझं घर जे आहे, म्हणजे माझं कुटुंब जे आहे, कारण ते नोकरीला आहे, मुलं शिक्षण घेत आहेत, आता त्यांना इथे आणू का मी?
बरोबर. नक्कीच. हं, नाही.
मी इथेच राहून असं आहे कामकाजासाठी मी, तुम्ही बघत असाल आता म्हणजे गेल्या महिन्याभरापासून एकही दिवस मी मुंबईला नाही, मी इथेच आहे.
हं, हं. बरोबर, बरोबर.
आणि तुम्हाला हे सांगतो, आणखी 2 महिने एकही दिवस मी मुंबईला जाण्याची शक्यता नाहीये.
<laughs> बरोबर.
जिथं ज्या ठिकाणी मी जिथे काम असतात तिथे मी मेहकरलाच आहे. माझं अतिशय, तुम्ही पाहाल माझं कार्यालय पाहून घ्या, अतिशय सुंदर कार्यालय.
हो, खूप.
बरं, केवळ कार्यालयच व्यवस्थित नाही तर दररोज माझ्या कार्यालयामध्ये 200, 150, 300 लोक येतात, चहा घेतात, पाणी येऊन बसतात.
हो.
मी असेल तरी माझ्याकडं हक्काने येतात, बसतात. फाटका माणूस माझ्याकडे येऊन गप्पा मारायला लागलाय.
बरोबर आहे.
फाटका माणूस, साहेब ते आपल्याला काम करावं लागतं बुवा. जो माणूस यांच्याकडे जायला घाबरायचा यांचा अंगाचा वास येतो, ह्यांच्या अंगाचा वास येतो, तोंडाचा वास येतो, असं म्हणून हे दूर पळणारी ही मंडळी, तोच माणूस आज माझ्याकडे येतो आणि मला फाटका माणूस माझ्याकडे बसतो, माझ्या इथं चहा घेतो, पाणी घेतो आणि माझ्यासोबत तो संवाद साधायला लागला.
बरोबर आहे. <laughs> हक्काने बसतो. बरोबर.
मला असं वाटतं माझ्या दृष्टीनं हा माझा एक प्रकारचं मला आलेलं यश आहे.
म्हणजे सर्वसामान्यांना तुम्ही आमदारच वाटत नाही, डायरेक्ट घरातला माणूस वाटत.
मला तेच वाटतं की सर्वसामान्य माणसांनी, फाटक्या माणसांनी, दिनदुबळ्या माणसांनी, ज्याला आवाज नाही, ज्याचा आवाज पोचलेला नाही, त्यांनी माझ्या कार्यालयात यावं आणि माझ्याकडे हक्काने मला कुठेही अडवावं. जेव्हा ही प्रक्रिया सुरू होईल तेव्हा लोकशाही पूर्णतः आपल्या मतदारसंघामध्ये रुळली असं मला वाटेल. आणि सुदैवानं आता ही प्रक्रिया माझ्याकडे सुरू झालेली आहे.
नक्कीच. हे होते आपल्या बरोबर सिद्धार्थ सर.